छोटंसं गाव लागलंय, क्रॉस पण झालंय. आपल्याला ना राईट साईडला जायचं आहे. कुठून जायचं आहे? अरे स्ट्रीट डॉग भाई, नजर हटी दुर्घटना घटी. बापरे, आता साईड कशी मिळणार? हे संगमेश्वर साई जुई केळणा.
पाणीच आहे तिकडून एक रस्ता.
Okay, let's go. बापरे, काय कट टू कट एवढा छोटा रस्ता रस्ता आहे ना. गाव तिथे मंदिर, खूप सारी मंदिर आहेत या गावात. एक बॅक टू हायवे, हा परत आपण हायवेला लागलो आहे. वाले भैया, हम भी आ रहे हैं ना सामने से. So hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. आजची राईड आपण सुरू केली आता. ॲक्च्युली मी ना सिटीच्या बाहेर आलो आणि मग कनेक्ट केला हायवेला आल्यावरच. तर आज आपण चाललो आहे, एक टेम्पल आहे, जुनं आहे खूप, महादेव मंदिर आहे, तिथे जाणार आहोत आपण. सोमेश्वर महादेव मंदिर. गावाचं नाव ॲक्च्युली नाही माहिती मला, पण ना एक 28 म्हणजे 30 किलोमीटर आहे अप्रॉक्स. शॉर्ट राईड असणार आहे, त्यामुळे ना स्टे ट्यून. तर या रूटने आपण फर्स्ट टाइम ब्लॉक करतोय. हा जो रूट आहे हा भोकरदनवरनं निघाल्यावर जाफराबाद रोड आहे, बुलढाणा विदर्भात जातो इकडे. निघायला थोडा उशीरच झाला, लवकर निघायचं होतं. वेदर तर खूप मस्त आहे, विंडी आहे वातावरण एकदम नाही का, हवा पण खूप चालली आहे. माहीत नाही, नॉईस कॅन्सलेशन तर आहे आपल्याकडे, पण स्पीडिंगमध्ये काय होतं, हेल्मेटला हवा खूप जोरात येते. जसं आपण आधीच्या ब्लॉगमध्ये बोललो, रोड्सचं काम ना सर्वत्र चांगलं झालेलं आहे. हाही रोड खूप खराब होता अगोदर, सिंगल रोड होता, पण जसं जसं आता डेव्हलपमेंट होत चालली आहे, रोड्सही खूप चांगले बनत आहेत. छोटंसं गाव लागलं आहे, क्रॉस पण झालं आहे. इकडे परवाला ना खूप पाऊस झाला आहे, त्यामुळे वातावरण खूप चिल्ड आहे, थंडी वाजती आहे. आणि त्यातल्या त्यात मी ना हाफ स्लीव्ह घालून आलो आहे. बिझी झाला आहे खूप रोड, अगोदर एवढा बिझी नव्हता, पण जसं बोललो डेव्हलपमेंट झाली आहे, सर्वच वाढलं आहे.
सो फ्रेंड्स, आपण अशा छोट्या छोट्या राईड्स करणार आहोत बऱ्याचशा. म्हणजे इथे एक्सप्लोअर करण्यासारखं बरंच आता प्रत्येक ठिकाणी असतंच, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आजूबाजूला एक्सप्लोअर करण्यासारखं बरंच काही असतं. बरं झालं थोडं उशिराच सुरू केले राईड, सकाळी आलो होतो जास्त थंडी वाजली असती. हम जो चलने लगे. आणि असे बॅड पॅचेस असले ना रोडवर, स्पीड कमी करायला पडते. आपल्याला ना राईट साईडला जायचं आहे, कुठून जायचं आहे माहीत नाही, विचारायला पाहिजे कोणाला तरी. काय ना मॅप आहे, बघितलं आहे, पण ना छोट्या गावांमध्ये काय होतं, छोट्या विलेजेसमध्ये मॅप भलतीकडेच घेऊन जातो कुठे पण, म्हणजे एवढं ॲक्युरसी नसते. त्यापेक्षा विचारलेलंच बरं कुणाला. मी एकदा बघितलं आहे की इथून टर्न आहे या गावातून. ते बघा इथे आता बुलढाणा आहे 48 लेफ्ट साईड, आणि स्ट्रेट गेलं तर जाफराबाद 13 किलोमीटर्स. हां, तर कुणाला असं विचारलेलंच बरं. मॅप ना काम करतो गुगल मॅप, पण पर्सनल एक्सपिरियन्स आहे, कधी कधी छोट्या विलेजेसमध्ये ना डेस्टिनेशनपासून भलतीकडेच घेऊन जातो मॅप. आणि छोटे छोटे रस्ते असतात, कुठे कुठे तर रस्तेही नसतात. आपल्याला जेव्हा गुगलने सर्वे केला असतो रोड मॅपचा, त्याच्यानंतर तिथे रोड चेंजेस पण होतात गाव विलेजेसमध्ये ना बरेचसे. समोर आहे, अरे स्ट्रीट डॉग भाई, नजर हटी दुर्घटना घटी. समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज स्टॅच्यू आहे. आणि मॅपमध्ये बघितल्याप्रमाणे आपण आता इथून राईट टर्न घेणार आहोत. होपफुली रोड बरोबर आहे, एकदा विचारू आपण पुढे. बरं झालं विचारलं आपण, नाहीतर काय आपण गेलो असतो कुठे दुसरीकडेच. रोड तर चांगला झाला इकडे पण, मला नव्हतं अपेक्षा नव्हती. सिमेंट रोड आहे, वा.
I thought की इथे आता छोटे विलेजेस आहे तर खराब रस्ता असणार. संपला, कॉन्क्रीट रोड संपला आहे, तर डांबरीकरणचा रोड आहे आणि मे बी डांबरनंतर परत खराब रोड पण लागेल. We never know. ठीक आहे, प्रॉब्लेम नाही आहे काही रोडला, चांगला रोड आहे. खूपच लवकर पोहोचलो आपण असं वाटतंय मला. मी हार्डली निघून 10 मिनिट झाले असते. 27 किलोमीटर आहे टोटल. अच्छा, मे बी आता वेळ लागेल थोडा. इथून 5-6 किलोमीटर असणार कदाचित. मस्त रोड आहे, हरकत नाही यायला इकडे. पण काय, आपण एकदा ब्लॉग बनवल्यावर माहीत नाही परत कधी येणार सेम रूटला, कारण बरेचसे ठिकाणं कव्हर करायची आहेत आपल्याला. आणि मध्ये दिवाळीमुळे ना ब्लॉगिंग केलंच नाही मी खूप दिवस, ऑलमोस्ट 2-3 वीक्स झालेत आता. मग काय, मोठे व्हिडिओज नव्हते तर शॉर्ट व्हिडिओज अपलोड करावे लागत होते यूट्यूबवरती, कारण ते कन्सिस्टन्सी ना मेंटेन करावं लागते जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर. पण शॉर्ट व्हिडिओने काही जास्त फरक पडत नाही, पण at least something is better than nothing म्हणून ना मी डेली एखादा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचो. म्हणजे मोठे ब्लॉगर्स असतात त्यांना बऱ्यापैकी ट्रिप्स आधी कव्हर केलेले असतात आणि मग ते रुटीनने त्यांचे एक एक पार्ट रिलीज करत असतात ब्लॉगिंगचे. ठीक आहे, शिकूयात आपण हे लर्निंग. कंटेंट रेडी हवा, मग चॅनल लवकर मॉनिटाईज होतं, सबस्क्रायबरही लवकर वाढतात. कंटेंटच नसेल तर मग काय. पण ठीक आहे, चलता है, करूयात. सो फ्रेंड्स, आपण आलो आहे बऱ्यापैकी. परत एकदा विचारूयात कोणाला, कारण काय आहे ना, मंदिर दूर दूरपर्यंत दिसत नाही आहे कुठं काही, आणि रस्ता चुकला की परत यावं लागेल इकडे, कारण काय इकडे समोरून परत आपल्याला रोड नाही आहे बहुतेक भोकरदनला जाण्यासाठी. समोर स्टॅच्यू आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. Very nice. कोणतं तरी गाव आहे, संगमपूर की काहीतरी नाव होतं. वा भाई, इथेच काय छोटासा ब्रिज आहे, नदीला पूर आला की.
बापरे, आता साईड कशी मिळणार आम्हाला? जाऊ द्या बाबा पुढे. खूपच सिंगल रोड आणि त्यातल्या ट्रॅक्टर. बरं झालं बाबा साईड दिली, नाहीतर फिरावं लागलं असतं मागे त्याच्या. बहुतेक रस्ता चुकलोय आपण, पण समोर एक मंदिर दिसतंय. म्हणजे एवढा नॅरो रोड आहे की एक गाडी आली की म्हणजे दोन गाड्या जर समोरासमोर आल्या ना तर प्रॉब्लेमच आहे. बाईकमुळे तर ठीक आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. बाईकलाही साईड देण्यासाठी त्यांना थांबावं लागतं बरंचदा. आणि ही नदी आहे, बहुतेक नदीच्या काठावरती असणार महादेव. Exactly. Wow, worth it. जो हे संगमेश्वर साई जुई केळणा. Beautiful. Destination has been, no, destination is here now. So guys, आपल्याला ना बघा तिथे जायचं होतं, पण मंदिराला ना सगळीकडनं पाणीच आहे. तिकडून एक रस्ता होता आणि इकडून एक रस्ता होता, पण ना पाणी असल्यामुळे नाही जाता येत तिकडे. तर ठीक आहे, इकडे आहे महादेवाची पिंड आहे आणि एक मारुती मंदिर आहे. पण अतिशय सुंदर असं ना इथे व्यवस्था आहे, वातावरण छान आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. पण ना अनफॉर्च्युनेटली सगळीकडनं पाणी असल्यामुळे जाताच येत नाही. एनिवेज.
Okay, let's go. तर ना फ्रेंड्स, आपण ना सोमेश्वर महाराज, महादेव महाराजांचं दर्शन घेतलं आहे आणि आता निघालो आहे वे बॅक. इथून एक व्ह्यू बघू आपण यांचं मंदिराचं, मस्त दिसतंय. हे जे मंदिर आहे ना, दोन आहे ॲक्च्युली. एक पाण्यामध्ये जे आहे ते नवीन झालं आहे, पाणी असलं की तिथे जाताच येत नाही. आणि इकडे आपण जिथे पता गेलो होतो ते लेफ्ट साईडला एक हनुमान मंदिर पण आहे. सो चलो, morning ride is successfully completed. Complete नाही झाली, आता रिटर्न जर्नी आहे, म्हणजे ऑलमोस्ट कम्प्लीटच झाली आहे. असल्या मॉर्निंग राईड्स तर आपण आता बरोबर बऱ्याचशा करणार आहोत. मोस्टली टेम्पल्सच असतील. हे हेमाडपंथी नव्हतं बाय the way, एक दुसरं आहे, जवळ आहे ते पण भोकरदनवरून 15 किलोमीटर्स. तिकडे जाऊ एखाद्या दिवशी. तर ना छोटासा ब्रेक घेतला होता, निघूयात. सेल्फचा आवाज, गाडीचा सेल्फचा आवाज is like a medicine for me. माहीत नाही बाकीच्यांचा, पण ना मस्त वाटतं. इंजन स्टार्ट झाल्याचा आवाज म्हणजे कुठेतरी निघाला आपण. बापरे, काय कट टू कट, एवढा छोटा रस्ता, हार्डली 7-8 फूट असेल ना, 10 फूट पण नसेल पूर्ण. तर ना आपण सकाळी लवकर आल्यामुळे ना गर्दी कमी होती तिथे, नाहीतर तिथे बऱ्यापैकी लोक येतात असे तिथले लोकल्स सांगत होते दर्शनासाठी. तिथे मंदिर, खूप सारी मंदिर आहेत या गावात. आणि समोर तिसरा एक कळस दिसतोय राईट साईडला इकडे. आणि ही नदी वेगळी आहे बहुतेक, ती जी होती ती वेगळी होती. हा काहीतरी ओढा आहे, नाला छोटासा. बापरे, इथे पाऊस पडला तर रिस्कीच आहे इथून. या गावाचा संपर्कच तुटत असेल वरून पाणी गेल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परत लागला आपल्याला.
मस्त आराम करतोय उन्हात कुत्रा. हे बघा, इथे अजून एक आहे. इथेच हीच जागा भेटली का आराम करायला यांना? तर रस्ता विसरलोय का मी? नाही नाही, बरोबर आहे, नाही विसरलो. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ना व्लॉगिंग करताना आणि काही बोलत असताना जर टर्न घेतलेला असला ना, तो टर्न नक्कीच चुकतो आपण. मी बऱ्याच वेळेस नोटीस केलं असं. म्हणजे आपण एकतर बोलण्याच्या याच्यामध्ये असतो आणि टर्न घेतलेला आपल्या लक्षात राहत नाही नंतर मग रिटर्न जर्नीसाठी. रस्ता चुकला आहे की काय माहीत नाही, नसेल चुकला. काय झालं, मी आता बोलता बोलता ना सरळ आलो आणि मागे तो एक टर्न होता, असं वाटलं चुकला की काय, पण I don't think so. हा रस्ता लागलेला आपल्याला. हे ते विलेज आहे आणि आपण आता आपल्या रस्त्याला लागणार आहे परत अगदी थोड्या वेळामध्येच. गावागावामध्ये ट्रॅफिक झाली आजकाल. सो अभी हम ना बॅक टू हायवे. परत आपण हायवेला लागलो आहे. बॅक साईडला गेलो की बुलढाणा, समोर गेलो की भोकरदन, छत्रपती संभाजीनगर किंवा मग जालना. हायवेला लागला एकदम रिलॅक्स होतो माणूस, नाही का? काय स्पीडही वाढवता येते मस्त, आणि काय जास्त खड्डे पण नसतात रोडवरती. पण ना अशी स्ट्रीट डॉग मध्ये मध्ये येतातच, <laughs> तरी काळजी घ्यावीच लागते. किंग आहेत भाई ते रोडचे. मरेंगे लेकिन हटेंगे नाही असं असतं त्यांचं. मरतील पण बिंदास येतील रोडवर.
सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढवावे लागतील आता, खूप दिवस झाले. काही पडला होता म्हणून त्याचा आपला व्लॉगिंगचा. तर मी लास्ट व्लॉगमध्येही बोललो होतो, आपला अजिंठा अजून पेंडिंग आहे. मे बी या वीकमध्ये आपण ते करूयात. कारण एलोरा केव्सही पेंडिंग आहे. एलोरा केव्सही एकच पार्ट केला, अजून दोन त्याचे येतील भाग, दोनदा विजिट करावं लागेल अजून. शिवशाही बस ओव्हरटेक करते म्हणजे आपण खूप हळू चाललो आहे. चला आता स्पीड लिमिट आहे 65, आपण पण आहे ऑलमोस्ट 60-70च्या म्हणायचं. गाडी काय जास्त पळवत पण नाही आज. बापरे, काय जवळून गेला बाबा ओव्हरटेक करून. विदाऊट डिस्क ब्रेकच्या गाड्या असे पळवतात ना लोक, मला तर फार भीती वाटते. त्याच्याकडनं कंट्रोल करायच्या वेळेस ना खूप प्रॉब्लेम होतात मग त्यांना. गाव गाव आले की स्लो करायला पाहिजे गाडी, कारण कोण कधी मध्ये घुसेल सांगता येत नाही. आपला नेक्स्ट एक ब्लॉग इथे पण करायचा आहे राईट साईडला. पण राईट साईडला जेव्हा गेलो ना तर इथून आता हे रोडचं काम चालू आहे, ते जेव्हा होईल ना इकडे, तर आपण इकडे एक धरण आहे तिकडे जाणार आहोत. पण इकडे ना रोडचं काम चालू आहे थोडं, त्यामुळे आपण इकडे नंतर जाऊया. नाही तर तिथे मस्त मोठं डॅम आहे एक, जुई धरण, तिकडे जाणार आहोत. अरे भाई बस वाले भैया, हम भी आ रहे ना सामने से. संभाजीनगर मलकापूर. काय ओव्हरटेक केलं त्यांनी, अर्ध्या तासापासून इकडच्या लेनमध्ये होता. सो फ्रेंड्स, आपण आता आलो आहे बघा, इथून राजूर आहे 27, संभाजीनगर 77 आणि जळगाव आहे 106. आपण पोहोचलो आहे आता भोकरदनला. तर ना मी थोडा व्लॉग जो आहे ना थोडा अगोदर संपवणार आहे, घरापर्यंत नाही जाते कारण मला थोडं मार्केटमध्ये जायचं आहे. तर मग कॅमेरा माउंट करून नाही जाणार मी तिकडे. इनफॅक्ट हेल्मेटच घालून जाणार नाही, तर हेल्मेट मी आता काढणार आहे. थोडं पुढे जाऊन थांबूयात आपण.
Okay, so friend, thank you very much for watching and please subscribe. Please like, share and subscribe. Thank you. भेटूया परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये.